नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल आणि मला जर नवीन बघत असाल तर नमस्कार, माझं नाव आहे अध्या. I hope friends तुमची रक्षाबंधनची तयारी कंप्लीट झाली असेल आणि झाली नसेल तर नक्की करा, कारण रक्षाबंधन म्हटलं की आपल्या जिव्हाळ्याचा विषय असतो. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना रक्षाबंधन स्पेशल खूप सुंदर असा तरीही सिम्पल मेकअप लुक शेअर करणार आहे. आणि या मेकअपसाठी जेवढे पण मी प्रोडक्ट यूज करणार आहे ना सर्व अफोर्डेबल पण आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप कमी प्रोडक्ट वापरून आजचा मेकअप लुक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि इथे थोडासा माझा आवाज तुम्हाला चेंज झाल्यासारखं वाटत असेल तर ॲक्च्युली माझी तब्येत बरोबर नाही आहे आणि खूप दवाखान्याच्या फेऱ्या मी माझ्या चालू आहेत, त्यामुळे काय झालं आहे की व्हिडिओ पण लेट येत आहेत, तर त्याबद्दल I am sorry. तुम्ही खूप रिक्वेस्ट करता आणि त्या रिक्वेस्ट मा पूर्ण करा करणं माझं हे काम आहे. तर नक्कीच तुमच्या ज्या व्हिडिओ आहेत त्यांच्यावर माझं काम चालू आहे आणि त्या येतील लवकरात लवकर, ठीक आहे. तर व्हिडिओ आपण सुरू करूयात, पण जर चॅनलवर नवीन आले असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि Friends आपण व्हिडिओच्या एंडला नवीन सबस्क्रायबरची नावं घेतो, त्यामुळे जर तुम्ही माझे मला नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्या केल्या तुमचं जे नाव आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे नवीन सबस्क्रायबर असतात आपण त्यांची नावं घेऊन त्यांना thank you म्हणतो, ठीक आहे. आणि हो Friends, जे नवीन सबस्क्रायबर आहेत ज्यांनी मला नावं दिलेली आहेत त्यांची नावं मी व्हिडिओच्या एंडला घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर चला लगेचच आपण व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. Friends, आपण मेकअप करायला सुरुवात करूयात, पण सगळ्यात आधी आपल्याला चेहरा धुवून मॉइश्चरायझर लावायचा आहे, ठीक आहे. तर मी इथे माझा चेहरा व्यवस्थित स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर आता मी मॉइश्चरायझर वापरणार आहे. तर इथे मी लॅक्टो कलर माइनचं लाईट मॉइश्चरायझिंग जेल घेतलेला आहे. Friends, याच्यामध्ये नायासिनामाइड आहे, हायलोरॉनिक ॲसिड आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन बी फाय आहे. त्यामुळे जर तुमची ऑइली स्किन असेल आणि तुमच्या स्किनवर जर हायड्रेशन नसेल तर तुम्ही हा मॉइश्चरायझर नक्की वापरा. खूप छान आहे, क्विकली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्किनला खूप छान असं हायड्रेशन प्रोव्हाइड करेल तुमच्या, त्यामुळे तुम्ही हा मॉइश्चरायझर लावू शकता. आणि मी रिसेंटली आहे ना हाच वापरते आणि खूप छान स्किन हायड्रेट होते. Friends, हा जो मॉइश्चरायझर आहे ना तो अफोर्डेबल पण आहे. मी काहीतरी एकशे वीस का एकशे चाळीस रुपयाला ॲमेझॉनवरून घेतलेला होता, ठीक आहे. जेव्हा सेल चालू असतं ना तेव्हा घ्या, रिजनेबल प्राईसमध्ये रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. मॉइश्चरायझर मी अप्लाय करून घेतलं. यानंतर आता आपल्याला सनस्क्रीन लावायची आहे, ठीक आहे. जर तुम्ही बाहेर जात असाल तर सनस्क्रीन लावायला अजिबात स्किप करू नका. आता आपण सगळ्यात पहिला स्टेप करूयात प्रायमर. प्रायमर लावल्याने आपला मेकअप लाँग लास्टिंग राहतो आणि मेकअप आपला काला पडत नाही. तर आज मी प्रायमरसाठी हा इनसाईटचा हायड्रेटिंग प्रायमर आहे. जर तुमची ड्राय स्किन असेल ना तर तुम्ही हा प्रायमर लावू शकता, ठीक आहे. ज्यांची ड्राय स्किन असते त्यांनी हायड्रेटिंग प्रायमरच लावायला पाहिजे, त्याने मेकअप ड्राय होत नाही, ठीक आहे. तर मी थोडासा घेतला आहे.
या प्रायमरची थोडीशी ना क्रीमी कन्सिस्टन्सी आहे, पण जेव्हा अप्लाय केलं ना चेहऱ्यावर तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एकदम स्मूथ फिनिशिंग येते. Friends, प्रायमर आपण अप्लाय करून घेतलं. आता आपण बेस मेकअप करणार आहोत, ठीक आहे. तर बेस मेकअपसाठी मी आज फाउंडेशन नाही लावणार, तर आज मी लावणार आहे लॅक्मेचं सी सी क्रीम. कारण रक्षाबंधन जर म्हटलं ना तर मला वाटतं लाईट मेकअप जास्त बेटर असतो हेवी मेकअपपेक्षा, ठीक आहे. तर आज आपण सी सी क्रीम लावणार आहोत आणि यामध्ये माझा शेड जो आहे तो झिरो थ्री ब्रॉन्झ आणि याच्यामध्ये S P F thirty P A plus plus आहे, त्यामुळे जर तुम्ही सनस्क्रीन स्किप केलात तरी चालेल, ठीक आहे. Friends, तुम्ही बघू शकता मी थोडासाच घेतलेला आहे आणि आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर आता डॉट करून अप्लाय करायचा आहे, ठीक आहे. Friends, C C cream dot करून मी पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करून घेतला. आता ब्युटी ब्लेंडरने पूर्ण जो आपण सी सी क्रीम लावला आहे तो ब्लेंड करून घेऊ, ठीक आहे. तर आपल्याला डॅबिंग मोशनमध्ये अशा प्रकारे ब्लेंड करायचं आहे. सी क्रीम लावून व्यवस्थित मी ब्लेंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप हलकी कव्हरेज आहे, ठीक आहे. आता आपण थोडंसं कन्सिलर लावूयात, कारण तुम्ही बघू शकता माझे अंडर आय एरिया, आयलिड इथे थोडंसं पिगमेंटेशन आहे, थोडासा कालवटपणा आहे. जर तुमची तुम्हाला डार्क सर्कल असतील, डोळ्यांच्यावरती पिगमेंटेशन असेल तर तुम्ही नक्की कन्सिलर लावा, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता तुम्ही बघू शकता माझ्या डोळ्यांवर थोडासा काळवटपणा दिसतोय, तर त्याला मला हाईट करायचं आहे आणि चेहरा इवन करायचा आहे, ठीक आहे. तर मी थोडासा आयलिडवर लावून घेते, थोडंसं डोळ्यांच्या खाली आपण लावूयात, ठीक आहे. एकदम थोडं लावलं आहे मी आणि इथे दोन तील आहेत मला, ते पण हाईट करते, ठीक आहे. थोडंसं नाकाच्या इथे थोडं मी ओठांच्या अवतीभोवती लावलं आहे, ठीक आहे. परत एकदा ब्युटी ब्लेंडरने आपल्याला कन्सिलर ब्लेंड करायचं आहे, पण ते पसरवायचं नाही आहे, ठीक आहे. आपल्याला तिथेच छान असं ब्लेंड करायचं आहे.
Friends, कन्सिलर लावून मी व्यवस्थित ब्लेंड केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या आयलिडवरची आणि अंडर I एरियावरची जी पिगमेंटेशन होती ती छान अशी हाईड झालेली आहे. ठीक आहे, आता आपण पूर्ण जो बेस आहे त्याला सेट करूयात. तर मी इथे फेसेस कॅनडाचा कॉम्पॅक्ट पावडर घेतलेला आहे आणि याने माझा पूर्ण जो बेस आहे तो मी आता सेट करून घेते. सगळ्यात आधी जो कन्सिलर लावला आहे ना तो सेट करून घेऊ. ठीक आहे Friends, बेस मेकअप आपला कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता माझा पूर्ण जो चेहरा आहे तो इवन दिसतो. आता आपण डोळ्यांचा मेकअप करणार आहोत. ठीक आहे, तर डोळ्यांच्या मेकअपसाठी मी आज मार्सचा हा फॅन्टॅसी आयशॅडो पॅलेट आहे तो यूज करणार आहे. आणि Friends, हा मी पॅलेट आहे तो पर्पलवरून घेतला होता आणि मला तो दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला खूप छान डिस्काउंटमध्ये मिळाला होता. ठीक आहे, तुम्ही जेव्हा हा परचेस कराल तेव्हा पर्पल डॉट कॉमवर एकदा बघा, सेल आता पण वाटतं सेल चालू आहे, त्यामुळे जेव्हा सेल डिस्काउंट चालू असतं तेव्हा घ्या, तेव्हा तुम्हाला अफोर्डेबल रेंजमध्ये पॅलेट किंवा कोणताही प्रोडक्ट मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण हा हा पॅलेटने आयशॅडो आपला म्हणजे आपल्या डोळ्यांचा मेकअप करणार आहोत. तर मी सगळ्यात आधी हा जो कलर आहे ना, लाईट शेड आहे, तो ॲज अ ट्रान्झॅक्शन कलर म्हणून यूज करणार आहे. तर मी आधी ना क्रीजवर अप्लाय करून घेते. ठीक आहे, इथे अप्लाय करून घेतलं. आता याच ब्रशने मी छान असं व्यवस्थित ब्लेंड करते आणि कलर जो आहे तो क्रीजवर डिपॉझिट करते. ठीक आहे, आपण डोळ्यांचा मेकअप पण खूप इझी करणार आहोत, सिम्पल करणार आहोत आणि प्रत्येकाला जमेल असंच मी आज सांगणार आहे. ओके, यानंतर आता आपण हा जो पिंक कलर आहे ना तो अप्लाय करणार आहोत. Friends, हा जो पिंक कलर आहे तो मी माझ्या आउटर व्हील अप्लाय करणार आहे. ठीक आहे, इथे हलक्या हलक्या हाताने मी अप्लाय करते आणि त्यासोबत मी थोडंसं त्याला क्रीजवर पण अप्लाय करते आणि छान असं ब्लेंड करते. हा जो ना गोल्ड कलर तो केलेला आहे. ठीक आहे, आता या क्लीन ब्रशने या ज्या आयशॅडोच्या एजेस दिसतात ना ते आपल्याला व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचे आहेत. त्याने आपला जो आयशॅडो आहे तो व्यवस्थित ब्लेंडेबल दिसतो. ठीक आहे, तर मी हलक्या हलक्या हाताने ज्या एजेस आहेत त्या व्यवस्थित ब्लेंड करून घेते. Friends, डोळ्यांचा मेकअप आपला झालेला आहे. ठीक आहे, मी आयशॅडो अप्लाय करून घेतलेला आहे. यानंतर आता आपल्याला ॲब्रो फिल करायचे आहे. तर त्यासाठी मी इथे मार्सचा जो हा पॅलेट घेतलेला आहे ना, यातलाच मी हा जो ब्राऊन कलर आहे ना त्याने मी माझ्या ॲब्रो फिल करून घेते. जर तुमच्याकडे ॲब्रो पेन्सिल नसेल किंवा ॲब्रो पॅलेट जे असतात ते नसतील तर तुम्ही अशा प्रकारे आयशॅडो म-, पॅलेटमधून एखादा ब्राऊन कलर घ्या, त्याने खूप सुंदर अशा ॲब्रो फील होतात. ठीक आहे Friends, या पॅलेटमध्ये ना खूप सारे शेड आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा जो पॅलेट आहे ना तो वर्सटाईल पॅलेट आहे. आता तुम्हाला हे दोन कलर मी दिसत असतील, हे पिंक कलर, ते तुम्ही ॲज अ ब्लश म्हणून अप्लाय करू शकता. हे जे ब्राऊन कलर दिसत आहेत ना हे तुम्ही ॲज अ कॉन्टोर शेड म्हणून अप्लाय करू शकता. जसं तुमचा स्किन टोन असेल त्या हिशोबाने तुम्ही हे ब्राऊन कलर तुमच्या चेहऱ्याला ॲज अ कॉन्टोर म्हणून यूज करू शकता. हे जे दोन कलर तुम्हाला दिसत असतील, हा जो कलर आहे हा गोल्डन आहे आणि हा जो कलर आहे तो कॉपर आहे, तो तुम्ही ॲज अ हायलायटर म्हणून यूज करू शकता. तुम्ही जर माझी ही व्हिडिओ बघितली नसेल ना तर जाऊन ती नक्की चेक करा. मी तुम्हाला लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेल. या व्हिडिओमध्ये मी या पॅलेटचा पूर्ण रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, म्हणून मी हा जो पॅलेट आहे ना तो ॲज अ फेस पॅलेट म्हणून पण यूज करते. तर, तर Friends, मी या पॅलेटमधून हा जो पिंक कलर आहे ना तो ॲज अ ब्लश म्हणून मी यूज करणार आहे. ठीक आहे, एक्स्ट्राचं जे प्रोडक्ट आहे ना ते कधीही काढून टाका. एकदम जर तुम्ही डायरेक्टली खूप सारं प्रोडक्ट गालांवर जर लावलं ना तर ते खूपच गुलाबी दिसेल आणि ब्लेंड व्हायला पण खूप वेळ लागतो. तर एक्स्ट्राचं प्रोडक्ट काढून टाकल्यानंतर मग तुम्ही ब्लश अप्लाय करा. ठीक आहे अप्लाय केल्यानंतर प्रोडक्ट छान असं ब्लेंड करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नॅचरल इफेक्ट आलेला आहे. हा जो पॅलेट आहे ना तो वर्सटाईल पॅलेट आहे आणि याच्यामध्ये जो पिंक शेड आहे ना तो पण खूप ब्लेंडेबल आहे. ठीक आहे, त्यामुळे एकच पॅलेट घ्या आणि तुमचे पैसेही वाचतील आणि एकच पॅलेट हा ऑलराऊंडर पॅलेट आहे. ठीक आहे Friends, ब्लश अप्लाय करून घेतलं आणि मी आज कॉन्टोरिंग नाही करणार चेहऱ्याची. ठीक आहे, आपण सिम्पलच करणार आहोत. तर आता मी हायलायटर थोडासा माझ्या चेहऱ्याला ग्लोई दाखवण्यासाठी मी हायलायटर वापरते. तर तुम्हाला हायलायटर लावायला नाही आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता. ठीक आहे, मी हा कलर जो आहे कॉपर कलर आहे तो ॲज अ हायलायटर म्हणून वापरणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान याची पिगमेंटेशन आहे आणि किती छान याचा हायलायटर कलर आहे. खूप सुंदर असा ब्लेंड होतो. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. Friends, फेस मेकअप आपलं कंप्लीट झालेला आहे. आता आपण थोडंसं डोळ्यांकडे पण वळूयात. तर मी इथे इनसाईटचा लायनर घेतलेला आहे आज आणि हा ड्रामॅटिक वॉटरप्रूफ आयलायनर आहे. ठीक आहे, हा लावल्यानंतर ना अजिबात निघत नाही आणि मला याची पॅकेजिंग खूप आवडली, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, अफोर्डेबल आहे. मी काहीतरी एकशे तीस रुपयाला हा घेतलेला आहे. ठीक आहे Friends, लायनर अप्लाय करून घेतलं. यानंतर मी काजल अप्लाय करते. इथे मी स्विस ब्युटीचा काजल घेतलेला आहे आणि हात लावून लावून याचं जे नाव आहे ते निघून गेलं आहे. ठीक आहे, तर आपण काजल लावून घेऊयात. यानंतर Friends आपण मस्कारा लावणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एन वाय बेचा हा I love mascara आहे तो घेतला आहे. ठीक आहे, नंतर Friends मी माझा पूर्ण मेकअप सेट करून घेते. तर त्यासाठी मी इनसाईटचा हा मेकअप फिक्सर घेतलेला आहे. त्याने आपला पूर्ण मेकअप जो आहे तो आपण सेट करून घेऊ. ठीक आहे, Friends, यानंतर आता आपण लिपस्टिक अप्लाय करणार आहोत. तर लिपस्टिकसाठी माझ्याकडे आहे एन वाय बेचा हा खूप सुंदर असा ब्राऊन कलरचा लिपस्टिक आहे. याचा जो शेड आहे तो आहे स्नोफ्लेक किसेस एट. ठीक आहे, तर हा लिपस्टिक आज आपण यूज करणार आहोत. तर Friends, हा आहे माझा फायनल मेकअप लुक आणि तुम्ही बघू शकता मेकअप खूप सिम्पल आहे तरीही खूप सुंदर दिसतो आणि मी खूप कमी प्रोडक्ट वापरून हा मेकअप लुक क्रिएट केलेला आहे. तर अशा प्रकारे या रक्षाबंधनसाठी तुम्ही हा step by step makeup look करू शकता आणि ज्यांना मेकअप करता येत नाही ना ते पण हा मेकअप लुक इझिली क्रिएट करू शकतात. ठीक आहे, आणि हा जो मेकअप आहे ना तुम्ही रक्षाबंधनसाठी नाहीच तर तुम्ही गणपतीसाठी किंवा आता श्रीकृष्ण जयंती येते, मेकअप आपला ट्रेडिशनल आहे, जर तुमच्या घरामध्ये पूजा वगैरे असेल तरी हा मेकअप लुक तुम्ही क्रिएट करू शकता. I hope तुम्हाला हा मेकअप आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि Friends, तुमचे अदर काही टॉपिक असतील ना तेही मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या टॉपिक्सवर नक्की व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे Friends, आपले आता जे नवीन सबस्क्रायबर आहेत ना त्यांची नावं घेऊन त्यांना पण आपण thank you म्हणू. ठीक आहे, तर Friends सगळ्यात पहिलं जे नाव आहे ते आहे स्नेहा सूर्यवंशी, गौरी घोटके, गुड्डी पातले, रेखा खरात आणि निर्मला कारवा, गीता जगताप, गौरी लाटे. ठीक आहे, thank you so much to subscribe my channel and lots of love friends. असेच प्रेम करत राहा, असेच सपोर्ट करत राहा. Friends, तुम्हाला पण जर वाटत असेल की मी तुमचं नाव माझ्या व्हिडिओमध्ये घ्यावं, तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं जे नाव आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमचं पण नाव घेईल. ठीक आहे Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.